अफजल खान हा मुस्लिम होता म्हणून त्या ठिकाणी मारला नव्हता. अफजल खान हा वेगळ्या जातीमध्ये होता म्हणून मारला नव्हता.
याला एक आपल्या युवा पिढीला कसं दाखवता येईल की हा औरंगजेब इथे गाडला गेला होता आणि हा एक घाबरून तो पूर्णपणे इथं गाडला गेला आहे, हे युवकांना समजलं पाहिजे.
आता जाती जातीमध्ये जसं खाली कोणतेही काहीच मतभेद नाही. आता सपोज माझ्याच कॉलनीमध्ये आम्ही सगळे मिळून मिसळून राहतो सर. खालच्या स्तरावर तर ह्या प्रमाणात कोणतेच लोक कशाच प्रकारचं वागत नाही. जसं आता सध्या जे चालू आहे ओबीसी मराठा, तो पण प्रकार कोणताच नाहीये सर, कोणत्याच प्रकारचा.
आणि चार दोन लोक असतात, यांना काय असं सुपाऱ्या घेऊन येतात, एकमेकाबद्दल बोलत राहतात, कुठून तरी सरकारच्या सुपाऱ्या घेतात, जाती जातीमध्ये विष काढण्याचं काम करतात.
मराठा समाज हा कधीच कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही. मराठा समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत कालही होता, आजही आहे. आता आमच्या मराठा समाजाला आरक्षण मागतोय, परंतु काही ओबीसी नेत्यांच्या पोटात दुखायला लागले, कारण त्यांच्या हातातून ओबीसी प्रवर्ग सुटायला लागले.
10 नोव्हेंबर आज शौर्य प्रताप दिन, म्हणजेच आज आपण जर पाहिलं तर आजच्याच दिवशी प्रतापगडाच्या पायथ्याशी जे होतं रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे होतं यांनी अफजल खानाचा कोतळा त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेला होता आणि हा तेव्हापासून आपण हा जो दिन आहे हा शौर्य दिन आपण या ठिकाणी म्हणत असतो. म्हणून काही मराठा बांधव सुद्धा या ठिकाणी आले. या दिनाची घेऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना हार सुद्धा या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. तर काय सांगाल, आजचा दिवस एवढा महत्त्वाचा आहे आणि आज तुम्ही अभिवादन सुद्धा महाराजांना केलेला आहे.
आजचा दिवस म्हणजे 10 नोव्हेंबर 1960 रोजी प्रतापगड छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही क्रूर सरदार होता अफजल खान, हा अतिशय क्रूर होता. म्हणजे इतिहासामध्ये जर ते पाहिलं असेल तो जर चालला तरी लोक दरवाजे लावून घ्यायचे, कारण एवढा तो क्रूर होता. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते शहाजी महाराज साहेब, यांना सुद्धा त्यांनी कपटाने बेड्या टाकल्या होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू होते संभाजी राजे, त्यांना सुद्धा कनकगिरीच्या युद्धामध्ये त्यांच्यावर तोफ त्यांनी टाकली. म्हणजे हालाकी त्या पिरियडला ते आदिलशहाचंच नेतृत्व करत होते, पण ते ज्यावेळेस ते संभाजी महाराजाचं शौर्य ते पाहत होता आणि त्यांनी बघितलं हे शिवाजी महाराज सुद्धा महाराजापेक्षा हा भयान आहे संभाजी महाराज, आणि ते शौर्य त्याला बघवत नव्हतं, म्हणून त्यांनी ती तोफ त्याच्याच म्हणजे सैन्यामध्ये असताना टाकली. आणि शिवाजी महाराजाचे मोठे बंधू होते संभाजी महाराज, त्यांचं बलिदान त्या कनकगिरीच्या युद्धामध्ये गेलं. तो राग छत्रपती शिवाजी महाराजाच्या डोक्यात होता. शहाजी महाराजांना त्यांनी त्या ठिकाणी बेड्या घातल्या, तो एक राग होता. आणि स्वराज्यावर ज्या पद्धतीने चालून आला, मंदिरं उद्ध्वस्त करत चालला, आपले शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करत चालला, एवढे मोठे सैनिक घेऊन सनी. म्हणून शिवाजी महाराजांना माहीत होतं का हा क्रूर आहे, याला संपवल्याशिवाय तर आपल्याकडं गत्यंतर नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना प्रतापगडाच्या पायथ्याशी तो जसा आला ना त्या ठिकाणी जावळीच्या खोऱ्यामधून त्याला गनिमी काव्याने तिथं आणला, तो आला नाही, त्याला आणलं गेलं. एक एक गोष्ट सांगत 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 आपले वकील असेल त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी आपल्या एक चांगल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं लक्ष वेगळ्या ठिकाणी नेण्यासाठी त्या ठिकाणी शामियाना उभा करण्यामध्ये आला आणि एक एक मावळा सज्ज ठेवला. त्या ठिकाणी पाहिले असून तुम्ही आपले 10 अंगरक्षक महाराजाचे आणि त्याचे काही अफजल खानाचे काही सैन्य होतं, त्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी युद्ध होणार होतं आणि आपले मावळे सुद्धा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना एकही मावळा आपल्याला त्या लढाईमध्ये गमवायचा नव्हता आणि गनिमी काव्यानं ते युद्ध आपल्याला जिंकायचं होतं. या ठिकाणी बघा तुम्ही, राजगडावर राजधानी होती, इकून महासाहेबाचं लक्ष त्या ठिकाणी होतं, बाकीचे जी काही आपली मंडळी होती त्यांचं लक्ष त्या लढाईकडे होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय गनिमी काव्याना अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्याला त्या ठिकाणी नेस्त नामूद केलं. आणि जे काही स्वराज्यावर जे संकट आलं त्या काळामध्ये एक विचार करा, आजच्या 366 वर्षापूर्वी एक इतिहास बघा, त्या प्रतापगडाची सुशेषण काय असेल, मावळ्याची सुशेषण काय असेल, शत्रू आमने सामने आणि एवढा धिप्पाडच्या धिप्पाड तो दोन दोन पारी वाकायचा, एवढी त्याची म्हणजे ताकद होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजाला त्याच्या साक्षात समोर जायचं होतं आणि त्या ठिकाणी मुस्लिम शिवाजी महाराजाचा मावळा रुस्तमे जमेत यांनी काय केलं, त्या ठिकाणी वाघनखी तयार करून दिली महाराजांना आणि त्या वाघनखाच्या सहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा कोथळा काढला आणि स्वराज्यावर जे संकट आलं ते नुसतं नाबूद केलं आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याचा विजय दिवस म्हणून आपण आजचा दिवसाकडे पाहिलं जातं. आणि म्हणून आजच्या दिवसाच्या निमित्ताने, शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने सर्व देशवासियांना, सर्व मावळ्यांना, सर्व शिवभक्तांना मी शिवप्रताप दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
लाख लाख शुभेच्छा तुम्ही देताय, मात्र सध्याला शिवाजी महाराज वाटले जाते असं वाटतंय का? कारण की मुस्लिम विरोधक शिवाजी महाराज असं देखील मानलं जातंय, पण मात्र आता सांगितलं यांनी की रुस्तमे जमाल यांनी स्वतः वाघ नक्की शिवाजी महाराजांना बनवून देण्यात आलेली होती.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम तमाम भारतवासियांना, तमाम हिंदूप्रेमींना आणि जगभरातील तमाम बांधवांना आम्ही शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्त्वाचं आजचा दिन साजरा करण्याचं कारण आज जर बघितलं गेलं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची वेगळी स्टोरी सांगितली जाते, परंतु अफजल खान हा मुस्लिम होता म्हणून त्या ठिकाणी मारला नव्हता. अफजल खान हा वेगळ्या जातीमध्ये होता म्हणून मारला नव्हता. अफजल खान हा क्रूर नीतीनं स्वराज्यावर चालून आलेला होता आणि त्या ठिकाणी अफजल खानाला मारणं स्वराज्यासाठी फार गरजेचं होतं. जसं आत्ता आमचे मित्र विजय काकडे पाटलांनी तुम्हाला इतिहास सांगितला की त्याने हजारो सैन्य या ठिकाणी घेऊन आला होता, लाखो या ठिकाणी त्याच्या हत्यारं आपल्याकडे घेऊन आला होता, परंतु 10 नोव्हेंबर 1659ला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 4 बोटात मातल एवढ्या शस्त्र, ज्याला आपण वाघनख म्हणतो, त्या वाघनखानं त्याचा कोतळा त्या ठिकाणी पाडला गेला. त्या ठिकाणी मुस्लिम होता म्हणून पाडला नाही गेला, तो स्वराज्यावर चालून आलेलं एक घातक संकट होतं, त्याची क्रूर नीती त्या ठिकाणी ठार करणं गरजेची होती, म्हणून त्या ठिकाणी अफजल खान पाडला गेला. आजपर्यंत लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी आपण जे आज शिवप्रताप दिन या ठिकाणी साजरा करतो, यातून शौर्याचं प्रतीक जगासमोर गेलं पाहिजे. जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवप्रताप दिन साजरा झाला, असा महाराष्ट्रभर साजरा झाला पाहिजे.
जगभरात साजरा झाला पाहिजे, ही मी माध्यमातून तमाम भारतवासियांना विनंती करतो. एकदा सगळ्या माझ्या तमाम हिंदू प्रेमींना, शिवप्रेमींना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नक्कीच जर पाहिलं आपण तर हा खूप मोठा प्रताप आपण या ठिकाणी हा दिवस मनवतो, कारण की बलाढ्य हा अफजल खानाला शिवाजी महाराजांना मारलं, मात्र औरंगजेबाकडून जे पाहिलं तर संभाजीराजेंना मारण्यात आलं होतं आणि ती कबर जी आहे ती या ठिकाणी आहेत. वारंवार ही कबर काढण्याची गोष्ट वारंवार होती, मात्र स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की निवडणुकापूर्वी जर मी मुख्यमंत्री झालो तर आम्ही कबर काढू आणि त्यावरही वादंग पेटला होता. मात्र आज तुम्ही शौर्य दिन मनवता, पण काही अंतरावरच ती कबर सुद्धा आहे.
सर्वप्रथम सर्वांना शिवप्रताप दिनाच्या खूप शुभेच्छा. सरांनी प्रश्न विचारला की प्रश्न असा आहे की आपल्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी औरंगजेबची कबर आहे, तर ही कबर जी आहे ती ऐतिहासिक म्हणून ते आहे. आणि ते पहिली गोष्ट म्हणजे ती कबर इथं पाहिजे का पाहिजे की कारण छत्रपती संभाजी महाराजांनी कसं गाडलं त्याला मातीमध्ये इथे औरंग्याला, ते पण इथं एक युवांना प्रेरणा म्हणून मिळावी म्हणून ही कबर इथे पाहिजे. हे एक राजकारणी बाजून न बघता याला एक आपल्या युवा पिढीला कसं दाखवता येईल की हा औरंगजेब इथे गाडला गेला होता आणि हा एक घाबरून तो पूर्णपणे इथं गाडला गेला आहे, हे युवकांना समजलं पाहिजे. आणि नाव तर आपलं छत्रपती संभाजीनगर आता झालेलंच आहे, सर्व युवा पिढीला माहिती आहे. कारण जे शौर्य संभाजी महाराजांनी केलं होतं त्याचं आज छत्रपती संभाजीनगर हे नाव नामकरण झालेलं आहे.
सांगितलं आहे. मग आपण जर पाहिलं तर शिवाजी महाराज जे घडवण्यामागं आई जिजाऊचा, आणि तुम्ही आज एक महिला म्हणून या ठिकाणी आला आणि त्या अभिवादन कसं बघता याकडे?
नाही, याकडे बघण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे की जिजाऊंनी ज्या यांनी शिवरायांना घडवलेलं आहे त्याच प्रकारे इथून पुढे माता भगिनी ज्या आहेत इथून पुढची पिढी त्यांनी तसाच शिवरायांचा वारसा आपल्या मुलांना दिला पाहिजे. जसं की शिवरायांनी जसं आता भाऊ म्हणले की अफजल खानांना मुस्लिम म्हणून त्यांनी मारलेलं नव्हतं, त्यांच्यामधली क्रूर वृत्ती त्यांना मारायची होती. जे चांगल्या विचारांना अफजल खानाचा विरोध होता, तसंच सगळ्या इथून पुढच्या महिलांनी पण आपल्या मुलांना चांगली वृत्ती शिकवावी आणि वाईट वृत्तीचा कसा नाश करावा आणि कसा केला शिवाजी महाराजांनी ते त्या प्रकारची त्यांनी त्यांना शिकवण दिली पाहिजे.
काय वाटतंय कोण पसरवतंय? कारण की आपण जर पाहिलं तर शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधक होते आणि फक्त वारंवार आपणही या ठिकाणी सांगितलं आम्ही हिंदू आहोत आणि हिंदूच आहे, मात्र हे पसरवले कोण, निवडक कोण पसरवतं मग नेमकं हे?
सर कसं आहे आता हे न्यूनगंड पसरायचा विषय म्हणजे याच्यात प्रत्येकाचा वैयक्तिक स्वार्थ असतो. आता जाती जातीमध्ये जसं खाली कोणतेही काहीच मतभेद नाही. आता सपोज माझ्याच कॉलनीमध्ये आम्ही सगळे मिळून मिसळून राहतो सर, काहीच विषय नाही आहे त्याचा. प्रत्येक जाती धर्माचे लोक माझ्या कॉलनीत आहेत, बोलतो बसतो आम्ही, उठतात, कोणताही प्रकार नाही. याच्यामध्ये राजकारणाचाच विषय येतो. फक्त हे वरीच घडल्या जातं, वरच्या ह्याच्यातच घडल्या जातं की बा हा मुस्लिम, हा मराठा, हा दलित, हा हिंदू या प्रकारचं होतं. तर असं नाही झालं पाहिजे सर. खालच्या स्तरावर तर ह्या प्रमाणात कोणतेच लोक कशाच प्रकारचं वागत नाही. जसं आता सध्या जे चालू आहे ओबीसी मराठा, तो पण प्रकार कोणताच नाही आहे सर, कोणत्याच प्रकारचा. त्यामुळे हे न्यूनगंड हा ठेवलाच नाही पाहिजे आणि पसरवला पण नाही पाहिजे, कारण आपल्यासाठी फार घातकी आहे हा.
फार घातकी आहे. मात्र त्यांनी फार प्रश्न विचारला की ओबीसी मराठा ही सुद्धा पसरवल्या जात आहेत, हे खरं वाटतं?
गेल्या 2-3 वर्षामध्ये बाकीचे काही ओबीसीचे 2-4 लोक जे स्वतःला ओबीसी म्हणून घेतात त्या लोकांनीच लोकांमध्ये संभ्रम तयार करण्याचं काम केलं. आणि तुम्ही पाहिलं गेल्या वर्षी गावागावामध्ये याचं लोन पसरलं गेलं होतं, म्हणजे जाती जातीचं. तर आम्ही हजारो गावामध्ये भेटी दिल्या आणि त्या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं आपल्या गावामध्ये कुठल्याही जातीभेद होता कामा नये, गावगाडा हा नीट चालला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पकड जाती धर्माला घेऊन ती घडी कुठेही विसरता कामा नये कोणाच्या उद्देशाने. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल 4-2 लोक असतात, यांना काय असं सुपाऱ्या घेऊन येतात, एकमेकाबद्दल बोलत राहतात, कुठून तरी सरकारच्या सुपाऱ्या घेतात, जाती जातीमध्ये विष काढण्याचं काम करतात, ते लोकांनी हाणून पाडलं. आणि त्यामुळं मराठा आणि ओबीसी जो काही वाद होत होता तो सर्वांनी थांबवला गेला. त्याबद्दल मी दोन्ही समाजाचं अभिनंदन करतो जाहीर.
तुम्ही अभिनंदन या ठिकाणी करताय. खूप छान प्रश्न तुम्ही सांगितला की सुपारी घेऊन काय आलेले लोक आहे. महत्त्वाचा विषय, शिवानंद भानुसे जे आहेत यांनी सुद्धा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की जरांगे पाटील यांच्या आजूबाजूचीच लोक ही यांच्याकडं यांची परिस्थिती बदलली, यांच्या गाड्या गोड्या यांच्याकडे कुठणार, असं देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. सुपारी घेऊन म्हणजे तुम्ही आता तो शब्द वापरला.
नाही, मी जे सरकारची सुपारी घेऊन म्हणतो, ज्यांनी ज्यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात मोहीम उपसल्या संध्या काळामध्ये जे काही समाज एकत्र झाला त्या समाजाच्या विरोधात कोणी बोलत असेल तर ते सुपाऱ्या घेऊनच आले असेल, जे कोणी असतील ते ओबीसीवाले म्हणतो मी, ज्यांनी ते येऊन सनी ओबीसीच्या गावापर्यंत हे चुकीचा संदेश दिला का आपलं आरक्षण जातं. लोकशाहीमध्ये घटनात्मक आरक्षण हे मराठा समाज मागतोय, न्यायाने मागतोय, तो काही कोणच्या हिसकावून घेत नाहीये. जे आमचं हक्काचं होतं त्यासाठी आम्ही मागितलं. ओबीसी म्हणजे कुणबी समाज, कुणबी समाज म्हणजे कोण? शेतकरी समाज. हा 18 पकड जाती सर्व समाजामध्ये त्यांना पण मिळालं, त्याचं अभिनंदन आम्हाला मिळतं, त्यांनी सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा आरक्षणाचा भला कोटा आपण वाढवू, पण कुठल्याही समाजामध्ये हे आमचं आरक्षण घेतो तो आमचं आरक्षण ही काही कोणची मक्तेदारी नाही. सरकार देतो मी, सरकार काही उपकार करत नाही. त्या घटनेमध्ये आहे 340 कलमामध्ये तशी तरतूद करले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि आरक्षण देणारे शाहू महाराज होते. हे समजून घ्या, शाहू महाराजांनी सर्व जाती धर्माला आरक्षण दिलं आणि त्याच काळामध्ये मराठ्यांसाठी सुद्धा आरक्षण ठेवलं. आणि आज आम्ही आमचा हक्क मागतो. गेले 40 वर्षामधून आमच्या 3-4 पिढ्या बरबाद केल्या आणि खरं तर हे लोक फक्त जाती भेद करतात, बाकी काहीच नाही. येणाऱ्या काळामध्ये मी तो सर्वांनी एकत्रित बसलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या युवकांना युवतींना कसा रोजगार मिळाला पाहिजे, उद्योगधंद्यामध्ये कसं आणता आलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण कसं देता आलं पाहिजे, यासाठी मला वाटतं सर्व 18 पकड जाती धर्माच्या लोकांनी आज शिवप्रताप दिनाच्या निमित्त आपण संकल्प करू आणि पुन्हा एकदा महाराजासारखा 18 पकड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून पुन्हा एकदा महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी माझा आहे, कोण पसरवतंय Maratha versus OBC, OBC versus Maratha, हे नेमकं पसरवतंय कोण हे? थोडक्यात उत्तर द्या.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची जी परिस्थिती आहे, आज आपला शिवप्रताप दिन आपण या ठिकाणी साजरा करतोय. आज आपण या विषयावर जायला नव्हतं पाहिजे, पण आपण जातोय.
लक्षात घ्या, आजची कंडिशन अशी, तुम्ही पहिला प्रश्न केला होता की अफजल खानाची या ठिकाणी कबर, आपल्या इथं औरंगजेबाची कबर संभाजीनगरमध्ये आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या कबरीला जी म्हणजे अतिक्रमण झालेलं आहे ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती, ते संपूर्ण अतिक्रमण त्या ठिकाणी काढून टाका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमची आजच्या या शिवप्रताप दिनी तमाम मावळ्यांची आणि भगिनींची सरकारला एक मागणी असेल, त्या ठिकाणी जागतिक लेवलचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही तमाम शिवप्रेमींची, शंभूप्रेमींची या ठिकाणी आपल्या सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असेल. दुसरी गोष्ट, ओबीसी आणि मराठावाद हे कोण पसरवतंय? मराठा समाज हा कधीच कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही. मराठा समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत कालही होता, आजही आहे. आता आमच्या मराठा समाजाला आरक्षण मागतोय, परंतु काही ओबीसी नेत्यांच्या पोटात दुखायला लागले, कारण त्यांच्या हातातून ओबीसी प्रवर्ग सुटायला लागलेला आहे. म्हणून यांची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे ओबीसी नेते जे असतील, छगन भुजबळ असतील, तो हाके असेल, तो नवनाथ वाघमारे असेल, हे डुप्लिकेट नवनाथ वाघमारे आणि हाके हे डुप्लिकेट नेते ओबीसीचे, हे आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्राचं पुरोगामी वातावरण खराब करण्याचं काम करत आहे. मी आपल्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो, हे यांची राजकीय पोळी भाजताय. आपण गावगाड्यातील मराठा आणि 18 पगड 12 बलुतेदार सर्व समाज एकत्रित राहायचं आहे. जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड 12 बलुतेदार समाजाला घेऊन आपला संपूर्ण स्वराज्य उभा केलं, तेच आनंदाचे दिवस आपल्याला आजही महाराष्ट्रात कायम ठेवायचे. हेच मी story.com या चॅनलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रामधील जनतेला विनंती करतो आणि ह्या नेत्यांना सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतोय, तुमचं एक दिवस हे पाखंड उघडं पडणार आहे, लक्षात घ्या. हाके आणि नवनाथ वाघमारे आणि जे काही आज या ओबीसीचे डुप्लिकेट नेते हो पाहताय, या सगळ्याला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून इशारा असेल, ज्या दिवशी तुम्ही उघडे पडाल त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही फिरू देणार नाही, याची तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून नोंद घ्यावी. परत एकदा संपूर्ण आजच्या या दिवशी माझ्या महाराष्ट्रातील भारतभरातील संपूर्ण शिवप्रेमींना, हिंदूप्रेमींना मी परत एकदा शिवप्रताप दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नक्कीच आपण जर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. शिवप्रताप दिन जो आहे आणि या दिनानिमित्त हा थोडा वेगळा प्रश्न चालला गेला. मात्र सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की थेट जे आहे ते मराठा बांधवांकडून जे ओबीसी नेते जे होते, नवनाथ वाघमारे असतील किंवा laxman hake असतील, हे डुप्लिकेट नेते आहेत आणि याचा बुरका उघडा पडेल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मात्र यावरती बांधवांना काय उत्तर दिले जाईल हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Story.comसाठी मी देव राजळे, छत्रपती संभाजीनगर.
अरे स्मारक आतमध्ये स्मारकात दिसतं का?